नमस्कार. आज आपण श्रीमद भगवद्गीतेतील एका महत्त्वाच्या क्षणाबद्दल बोलणार आहोत.
हो, कुरुक्षेत्रावर युद्धाच्या अगदी सुरुवातीला घडलेली घटना, म्हणजे पहिल्या अध्यायातला तो 13वा श्लोक.
बरोबर. आणि आपलं उद्दिष्ट हेच आहे की त्या आवाजाचं स्वरूप कसं होतं, त्याचं महत्त्व काय होतं, फक्त घटना नाही तर त्याचा अर्थ समजून घेणं.
म्हणजे केवळ काय झालं यापेक्षा त्याचा परिणाम काय, हो ना?
अगदी. चला तर मग जरा यात खोलवर जाऊया. श्लोकात म्हटलंय की कौरवांच्या बाजूने एकदम मोठा आवाज झाला. शंख, भेरी, पखवाज, नगारे आणि गोमुख हे शिंगासारखं वाद्य असतं. ही सगळी वाद्य एकदम वाजू लागली.
एकाच वेळी. विचार करा, काय कल्लोळ माजला असेल.
तोच तर मुद्दा आहे. ही वाद्यांची यादी पण किती रंजक आहे. शंख, भेरी, नगारे.
आणि गोमुख सुद्धा. ही सगळी एकदम वाजली म्हणजे हा केवळ असा गोंधळ नव्हता.
अच्छा, म्हणजे त्यामागे काहीतरी विचार होता.
अगदी. आपल्या माहितीनुसार हा आवाज एका विशिष्ट हेतूने विचारपूर्वक निर्माण केला गेला होता. तो नुसताच कोलाहल नव्हता.
काय हेतू असेल?
बरं, ही एक प्रकारची मानसिक तयारी होती असं म्हणता येईल. सैनिकांमध्ये उत्साह भरायचा होता. कौरव पक्ष आपल्या सैन्याचं मनोबल वाढवत होता आणि कदाचित पांडवांवर एक प्रकारचा दबाव पण आणत होता.
म्हणजे शक्ती प्रदर्शन.
बरोबर. युद्धाआधी सैनिकांना चेतवणं, आपली ताकद दाखवणं हा त्याचा उद्देश होता.
पण मग फक्त स्वतःच्या सैन्यालाच उत्तेजित करणं की समोरच्याला म्हणजे पांडवांना घाबरवणं किंवा त्यांच्यावर मानसिक प्रभाव टाकणं हा पण हेतू असेल का?
नक्कीच. दोन्ही गोष्टी साधण्याचा प्रयत्न असू शकतो. म्हणजे आपल्या लोकांना आत्मविश्वास देणं की बघा आपण किती सज्ज आहोत, आणि त्याच वेळी शत्रूच्या मनात थोडी भीती निर्माण करणं. आणि यात शंखाचा उल्लेख खूप महत्वाचा आहे.
हो, शंखध्वनीचं तर विशेष महत्त्व आहे आपल्याकडे.
अगदी. शंखनाद हा फक्त युद्धाचा घोष नाही आहे, तो विजय, शक्ती आणि एका धार्मिक मान्यतेचं पण प्रतीक आहे.
म्हणजे कौरवांकडून झालेला हा एकत्रित आवाज ऐकून पांडवांना काय वाटलं असेल?
क्षणभर का होईना त्यांच्या मनात समोरच्याच्या ताकदीची जाणीव नक्की झाली असेल, एक प्रकारची धडकी भरली असेल. आणि हा जो एकत्रित आवाज आहे ना, जो कदाचित थोडा अव्यवस्थित वाटू शकतो, तो नंतर पांडवांकडून वाजवल्या गेलेल्या वैयक्तिक शंखांच्या आवाजापेक्षा वेगळा आहे.
अच्छा, हा फरक महत्वाचा आहे.
हो. कौरवांचा हा तुमुल घोष त्यांची एक प्रकारची सामूहिक पण कदाचित काहीशी गोंधळलेली अशी ताकद दाखवतो.
तुमुल शब्द, त्याचा अर्थ दिला आहे भयंकर गोंगाट किंवा प्रचंड कोलाहल. हा शब्द फक्त आवाजाची तीव्रता नाही, तर त्यामागची एक काय म्हणू आक्रमकता पण दर्शवतो का?
बरोबर. त्यात एक प्रकारची अस्वस्थता, एक भीषणाची चाहूल आहे.
कल्पना करा, इतकी वाद्य एकदम पूर्ण ताकदीने वाजू लागली असतील.
काय परिणाम झाला असेल वातावरणावर?
अगदी. हां, तुमुल ध्वनी म्हणजे केवळ आवाज नव्हता, ती युद्धाच्या भीषणतेची घोषणा होती, कौरवांच्या सज्जतेची द्वाही होती. तो आवाज वातावरणात एक जबरदस्त ताण निर्माण करत होता. पुढे काय होणार आहे याची ती नांदी होती. हा फक्त कानांनी ऐकण्याचा आवाज नव्हता, तर तो अनुभवायचा होता.
म्हणजे दोन्ही बाजू एकमेकांना सांगत होत्या की आता माघार नाही, युद्ध अटळ आहे.
अगदी. तो त्या क्षणीच्या भावनिक आणि मानसिक स्थितीचा आरसा होता असं म्हणायला हरकत नाही.
तर आपण पाहिलं की युद्धाच्या सुरुवातीला कौरवांनी वाजवलेली ही वाद्य केवळ गोंधळ नव्हती, ती एक विचारपूर्वक केलेली कृती होती.
हो, सैनिकांमध्ये उत्साह भरणं, शक्ती दाखवणं आणि शत्रूवर मानसिक दबाव आणणं.
खरंय, एक सांकेतिक कृती होती ती.
आणि या सगळ्या चर्चेतून मला एक विचार सुचतोय.
काय?
आपण नेहमी युद्धाचा विचार करताना डावपेच बघतो, सैन्य किती होतं, कोण जिंकलं, कोण हरलं यावर लक्ष देतो.
हो, ते तर आहेच.
आणि जर आपण त्यावेळच्या आवाजाच्या वातावरणाचा विचार केला तर, म्हणजे हा वाद्यांचा घोष, सैनिकांच्या आरोळ्या, रथांचा आवाज आणि त्यातून निर्माण होणाऱ्या भावना याचा विचार केला तर त्या ऐतिहासिक घटनेकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलेल?
हां, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
तो केवळ डावपेचांचा खेळ न राहता एक मानवी अनुभव म्हणून अधिक गडदपणे आपल्यासमोर येईल का, त्यावर विचार करायला हवा.